श्री स्वामी समर्थ. चला तर मग आपण आज बघूया थालीपीठं, जे धपाटे आमच्याकडे धपाटे म्हणतात ते धपाटे बघूया आता आपण. त्याची व्यवस्थित रेसिपी मी शॉर्टमध्ये तर टाकली आहे, पण व्यवस्थित सगळी रेसिपी मी आज सांगते तुम्हाला. 2 कांदे घ्यायचे आहेत, ते बारीक बारीक चिरायचे, एकदम बारीक चिरा, म्हणजे तो असं आपण हे करताना थापताना ते असे मधात मधात येणार नाही. असे थोडीशी कोथिंबीर चिरून घ्या बारीक, हिरवी बारीक चिरा, धुवून घेऊन स्वच्छ हे करा. आपण हिरव्या मिरच्या घालूया, 7 ते 8 हिरव्या मिरच्या मी कट करून टाकल्या. एक अद्रकीचा तुकडा, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घातल्या. थोडीशी कोथिंबीर करा आणि याला पाणी न टाकताना थोडेसे जिरे टाका 1 चमचा. याला पाणी न टाकताना व्यवस्थित मिक्सरमधून काढून घ्या, बारीक काढून घ्या. हे बघा, मी पाणी न काढता हे केलं. आता 1 कप भर ज्वारीचं पीठ, 1 कप भर गव्हाचं पीठ, 1 कपला थोडंसं कमी बेसन पीठ घेतलं आहे चण्याच्या डाळीचं. त्यात तो ठेचा आहे ना, तो अद्रक लसूण हिरव्या मिरचीचा जो ठेचा आपण काढला होता ना, तो टाकून घेतला आहे. त्यात थोडे असून जिरे टाकलेत, थोडीशी एक चमचा छोटा चमचा हळद टाकली, एक वाटी भरून कांदा घातला आहे. बघा, ती एवढी कोथिंबीर घेतली होती ना, तेवढी कोथिंबीर घातली आणि चवीनुसार मीठ घालायचं. हे बघा, मस्त लागतं. त्याच्यासोबत ना हे करायचं काय, आमच्याकडे खीर पण करतात त्यासोबत, खीर पण छान लागती, किंवा फिक्कं वरण, अजून याची शेंगदाण्याची चटणी ही पण छान लागते. आपली आपली चॉईस असती. हे बघा, असं घट्टसर तिंबून घ्यायचं, मस्त नरम तिंबून घ्या जरा 2-3 मिनटे छानसं सगळीकडून व्यवस्थित तिंबून घ्या, छान लागते, खूप पौष्टिक पण खूप आहे सगळे असल्यामुळं. हे बघा, आता मस्त तिंबून घ्यायचं. हे बघा, आता छानसं तिंबून घेतलं ना की त्याला थापायचं, असं स्वच्छ कपडा घेऊन त्याला थापून घ्यायचं. हे बघा, मी मस्त आता तिंबले, छानसं 1 मिनिट भर तिंबायचं. हे बघा, छान लागतात हे धपाटे आणि पौष्टिक पण असतात मुलांच्या टिफिनमध्ये किंवा आपल्याला सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये किंवा कुठं जायचं असलं तर बाहेर गावी जायचं असलं तर सोबत न्यायला खूप चांगले लागतात. शिळे जितके शिळे झाले ना तितके छान लागतात.
आणि हे करायचं काय, दोन दोन अगोदर असं करायच्या पहिल्या बायका की याला करून ठेवायच्या, दुसऱ्या दिवशी खायच्या, ते छान लागायची. म्हणून हे बघा मी आता मस्त त्याला हे ठेवलं, तवा ठेवला आहे. आता स्वच्छ कपडा एक हे करून घेतला आहे, तो मस्त अंथरून घ्या याच्यावर पोळपाटवर. त्यातमध्ये पाणी असं शिपडा म्हणजे चिटकवणार नाही. थोडंसं तेल पण लावून घ्या म्हणजे खाली खाली चिटकणार नाही. ते आपण जो पीठ टाकलं हे करतोय ना उंडा, तो त्याच्यावर थापतोय ना, तो त्यामध्ये हे होणार नाही. आणि बघा असा एक छोटासा गोळा करायचा आणि तो व्यवस्थित बोटाच्या पुढच्या बोटाच्या येणी ना असा थापून घ्यायचा व्यवस्थित चार बोटाच्या येणी. हे बघा व्हिडिओमध्ये दिसतोय तसं थापून घ्या. बघा सगळीकडून थापून घेतलं ना की असं इकडं कुठं मोठं कुठं छोटं असं करू नका. अगोदर बाहेरचंच थापून घ्या, आतलं जरी जाड राहिलं तरी चालतंय. त्याचे कोणे कोणे असे फाटतात त्याला दाबून घ्यायचे म्हणजे ना हे होतं. हे बघा मी किती व्यवस्थित थापून घेतलं आहे त्याला. छोटे छोटेच करा, जास्त मोठे ते थापता येत नाही आणि हे पण होतात, ते घेता पण येत नाही, उचलता येत नाही ना. हे बघा असे मस्त व्यवस्थित सगळीकडून थापून घेतलेत. आता त्या मधामध्ये ना एक छिद्र पाडा, एक ना छिद्र, त्या छिद्रातून आपल्याला तेल घालता येतं आणि व्यवस्थित सगळीकडून तेल लागतं म्हणून ते छिद्र पाडायचं. हे बघा आता तवा तापलाय, त्यामध्ये तेलाची शितडी मारा. हे बघा आणि तो आपण व्यवस्थित कपडा उचलायचा आणि तो कपडा टाकायचा त्याच्यावर. हे बघा व्यवस्थित टाकलं आहे आता मी. दुसरं अजून एक थापून घ्यायचं, त्याच्यात सगळीकडून आता तेल घ्यायचं. बघा हे बघा आता तेल घातलं आहे, व्यवस्थित सगळीकडून तेल घालून घ्यायचं. अजून एक थापून घ्यायचं, वरचं होईपर्यंत खालचं थापायचं, वरचं भाजेपर्यंत ना खालचं थापणं होतं. हे करायचं. हे असं आपण दुखायला लागल्यावर, ताप वगैरे आल्यावर, तोंडाला चव नसल्यावर ना छान लागते, मस्त हे होते. हे बघा आता त्याला व्यवस्थित हे करून घ्या, असं थापून घेतलं. हे बघा व्यवस्थित बघा किती मस्त कलर आला आहे त्याला. आणि त्याला अजून तेल घालून घ्यायचं व्यवस्थित, त्या मधातल्या छिद्रामध्ये पण तेल घालायचं. हे बघा लय छान लागतात हे आणि लवकर होतात, क्विक होतात आणि हे पण होतं काय टाईम नाही लागत, जास्त साहित्य पण नाही लागत, खूप तामझाम पण नाही आहे, मस्त लवकर होतात, छान लागतात, तोंडाला पण चव येते.
आणि बघा आता मी काढून घेतलं एका प्लेटीमध्ये. बघा किती छान कलर आला आहे सगळीकडून, व्यवस्थित भाजले, दुसरं पण भाजले बघा, व्यवस्थित हे केलं. त्याच्यात तेल घालून घेतलं आहे, छान लागतं. जास्त जास्त तेल टाकलं की अजून छान लागतं ते, त्याच्यामुळं तेलाने व्यवस्थित भाजून घ्या. हे बघा आता मस्त त्याच्यासोबत ना फ्रेश क्रीम, माझ्याकडं बटर नव्हतं म्हणून मी फ्रेश क्रीम टाकले, शेंगदाण्याची चटणी आणि सॅलड आणि त्याच्यासोबत थोडंसं ताक घेतलं आहे. मस्त सकाळचा नाश्ता होतो आहे. हे बघा व्यवस्थित सगळं छान नाश्ता होतो सकाळी, छान लागतो आणि पौष्टिक पण खूप असतं. चला माझी रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करताय ना.